नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव?
दरबार सिंग राजपूत, ललित पाटील, धनंजय पाटील आणि आबा राजपूत. तर आम्ही शिरपूर तालुका आणि धुळे जिल्ह्यातून आलेलो आहे. 300 किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी आलेलो आहोत.
आपण या कार्यक्रमामध्ये आले, आपल्याला कसा वाटला हा कार्यक्रम?
खूपच सुंदर नियोजन आणि खूपच चांगलं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. खूप काही शिकण्यासारखं इथं आहे आणि खूप काही शिकायला पण मिळालं. तर वीरूभाऊंनी पण खूप चांगली माहिती दिली. त्याचबरोबर जे आलेले तज्ज्ञ आहेत त्यांनी पण खूप चांगलं असं कलिंगड, खरबूज आणि कीड रोग याबद्दल खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे.
ओके, आपण ह्या नर्सरीतून रोपं घेता तर आपल्याला या रोपांची क्वालिटी कशी वाटते?
मला नाही वाटत पूर्ण भारतामध्ये आपल्या नर्सरीच्या रोपांसारखं कोणाला रोप बनवता येत असेल. म्हणजे इंडियामध्ये नंबर 1 क्वालिटीचं रोपं आपल्या नर्सरीचे मिळतात आणि आमच्या एरियामध्ये जवळपास आमच्या ग्रुपमध्येच 30 ते 35 लाख रोपं येतात. मी एकटा 5 ते 10 लाख रोपं वर्षाच्या काठाला आपल्या नर्सरी.